नो बेल, देवराम लांडे पुन्हा येरवडा जेल. व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे यांचा जामीन अर्ज आज बुधवार दिनांक सतरा रोजी जिल्हा सत्र न्यायालयापुढे सादर करण्यात आला. या जामीन अर्जावर आज सुनावणी झाली. त्यात लांडे यांच्यावर पोलिसांनी लावलेला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा लागू होऊ शकत नाही, असा युक्तिवाद आरोपीचे वकील सुमित निकम व केतन पडवळ यांनी न्यायालयापुढे मांडला. त्यावर आरोपीवर कोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे किंवा या केसमध्ये पोलिसांनी दाखल केलेल्या कलमान्वये कलाटणी मिळू शकते का याचा विचार होणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुळातच या केसमध्ये मुख्य आरोपींनी केलेले लांडे यांचा वाढदिवस होता. मात्र अपघातग्रस्त वाहन आयोजक लांडे यांनी आयोजित केले नव्हते, असा बचावात्मक युक्तिवाद लांडे यांच्या वकिलांनी केला. प्रथम पोलिसांनी सरकारच्या वतीनं गुन्ह्यात जे कलम लावले आहेत त्याचा तपास पूर्ण होऊ द्या, असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला आहे. देवराम लांडे यांना सातत्याने गुन्हे करायची सवय आहे. करोना काळातही त्यांनी शासनाच्या नियमांचे पालन केलं नाही. थोडक्यात काय तर सामाजिक गुन्हे अंगावर घेण्याची सवय देवराम लांडे यांना आहे. त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा देखील दाखल होता. त्यावरही आज कोर्टात चर्चा झाली. मात्र हा गुन्हा वैयक्तिक असून शेताच्या बांधावर वरचा असून आता आरोपी असल्याचा त्याच्याशी काही संबंध नाही, असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी आज न्यायालयापुढे मांडला. वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करणारे देवराम लांडे यांचे चिरंजीव अमोल लांडे व डीजे मालक अद्याप फरार आहेत. त्यामुळे आता जर लांडे यांना जामीन दिला तर ते चुकीचं ठरू शकतं, असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. मात्र देवराम लांडे यांना जिल्हा व सत्र न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली. तेव्हा माध्यमांशी बोलताना देवराम लांडे म्हणाले की मला जामीन मंजूर होताच मी अपघातग्रस्त कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्याशी मदतीविषयी चर्चा करणार आहे. मात्र लांडे हे या गुन्ह्यात कुटुंबाची भेट घेऊन तपास कामात अडथळा निर्माण करू शकतात, असा युक्तिवाद फिर्यादीच्या वतीनं वकिलांनी केला आहे. न्यायालयाने आरोपीचे वकील सुमित निकम व केतन पडवळ, त्याचप्रमाणे फिर्यादीचे वकील भगत आणि सरकारी वकील खाडे यांचं म्हणणं ऐकून यावर उद्या सुनावणी होईल असं मत व्यक्त केलं. त्यामुळे आरोपी लांडे यांना जामीन होणार की न्यायालयीन कोठडीत वाढ होणार याचा फैसला उद्या दिनांक अठरा रोजी होणार आहे. Bureau report, Zanzavat news, Junnar.